तर हाय बहिणींनो भावांनो, काय चाललंय सगळ्यांचं? बरं आहेत का सगळे? तर नवरात्र चालू झालाय आणि आता दसरा बी येईन 2-3 दिवसांनी अजून. आणि इकडं आहे पावसाचं वातावरण. पावसाचं वातावरण म्हणजे रात्रीपासून पाऊस इतका जोरात पडतोय आमच्या इकडं, लय म्हणजे लय पाऊस आहे रात्री धरणं, रात्रभर पाऊस चालू होता. आणि आता इकडे वातावरण बी असं झालंय, त्यामुळं पावसाचं वातावरण तुम्हाला दिसत असेल, सगळं आभाळ आलंय, त्यामुळं काही दांड्या फिंड्या खेळायला जाता येत नाही बाहेर आपल्याला पाऊस आल्यावर. आणि नवरात्रीचे 9 दिवस लय पटकन जातात, कळत बी नाही 9 दिवस गेलेले, भराभरा 9 दिवस जातात लगेचच. आणि त्यात आता श्रावचा आलाय बड्डे 11 तारखेला, म्हणजे 9व्या माळाला आलाय श्रावचा बड्डे ह्यावेळेस. ज्या दिवशी घट उठतात ना त्या दिवशी श्रावचा बड्डे 11 तारखेला. आणि श्रावचा बड्डे झाला का दुसऱ्या दिवशी दसरा येतोय. मग आता श्रावचा बड्डे करायचा आहे, पण कसं आहे सगळ्यांना उपास असतात. मग मी म्हणलं काय करायचं काय करायचं, पण नेमकी घट उठतात सकाळीच घट उठलेले असतात आणि संध्याकाळी केक कापल्यावर का सगळ्यांचे उपवास सुटलेले असतात, त्यामुळं केक कापायला येईन. नाही तर मला तर चिंता पडलेली, म्हणलं श्रावू तुझा बड्डे नवरात्रात आलाय, सगळ्यांना उपवास असतात, कसं काय करायचं. माळा मोजल्यावर कळालं 9व्या माळाला तिचा बड्डे येतोय आणि ज्या दिवशी तिचा बड्डे त्या दिवशी सकाळीच घट उठलेले असतात, त्यामुळे बड्डेला केक कापायला काय टेन्शन नाही, सगळ्यांचे उपवास सुटलेले असतात तोपर्यंत. 9 दिवसाचा उपवास असतो सगळ्यांचा आणि मग तोपर्यंत सुटतो 9 दिवसाचा उपवास. आणि श्रावू तर लय खुश झाली. श्रावू दररोज म्हणते आज माझा बड्डे, आज माझा बड्डे. तिला रोज सांगावं लागतं नाही ग बा 11 तारखेला तुझा बड्डे. सौम्य पण आता कुठे गेली काय माहिती, सौम्य बसली नाही, जाऊन बसली असेल तिच्या चुलतीच्या घरी. इकडे आपले झाडं आहेत मस्तपैकी, झाडांच्या इथं बसले आणि त्यामुळं पटांगणातच बसले मी, पण ऊन कुठंच नाही, आभाळच आहे, निवांत बसले आता इकडं ब्लॉग बनवत. आता काय चाललंय सगळ्यांचं, बरं आहेत ना सगळे आता? तर नवरात्रीचे 9 दिवस तुमचे कसे चालले आहेत? भारीच चाललेले असतात, सगळ्याला दांड्या खेळायची आवड असते. नवरात्रीचे 9 दिवस सगळे दांड्यांची मज्जा घेत असते, दांडे खेळायला जात असते. तर आमच्याकडे बी असते दांडे, आम्ही बी खेळायला जातो. तर आता बारीक बारीक पाऊस यायला चालू झालेला आहे, झिमझिम पाऊस चालू झालाय. आता 2-3 टिपके माझ्या अंगावर पडलेत. मगाशी बी तास झालं, 1 तास झालं कंप्लीट पाऊस होता इकडं, तास दीड तास पाऊस चालू होता. श्राव बी उठली झोपेतनं. काय ग पिलू ये. श्राव आता झोपेतनं उठली.
श्रावू इकडे बघ. श्रावू झोपेतनं उठली आणि इकडे येऊन बाहेर बसली. मी बाहेर बसलेली, माझ्यापाशीच आली आणि झोपलेलीच आहे ती, झोप अजून गेली नाही. पण आता तिला मी घरात घेऊन जाते. पाऊस चालू झाला आमच्या इथं. बारा केले, मोठा नाही अजून. ओ इकडे बघ श्रावू, इकडे बघ ना. तुला पावसात भिजायचंय का? श्रावला पावसात भिजायला लय आवडतंय, पण तिला झाली सर्दी, त्यामुळे मी पावसात भिजू दे नाही. उन्हाळ्याने गरम व्हायला लागलंय आमच्या इकडं. नेमकी पावसाळा चालू आहे का उन्हाळा चालू आहे तीच कळना. आता थंडी लागली पाहिजे होती, हा थंडीचा महिना आहे, पण दिवसभर गरम होतंय आणि संध्याकाळी पाऊस येतोय. त्यामुळे कोणता पाऊस आहे आणि कोणता ऋतू चालू आहे तेच कळा नाही मला. पण आता झिमझिम थोडे थोडे यायला लागले, दिसत असेल तुम्हाला मोबाईलमध्ये बी. श्रावू, श्रावला पावसात भिजू वाटतं, पण मीच भिजू देत नाही. 2-3 दिवस आमच्याकडे इतका गरम होत होता, इतका गरम होत होता आणि गरमाईने मग गरम होत होतं, त्यामुळे श्रावणी सौम्याने आम्ही सगळे फ्रीजमधलं पाणी पित होतो. थंड पाणी पिण्याच्या नादात श्रावला झाली आता सर्दी. तिला रात्रीचं औषध आणले. औषध पिले का तू? पिले औषध? पिली म्हणते ती. ती झोपायच्या आधी तिला सर्दीने दम निघत नाही, ती लय औषध प्यायला खतरनाक झाली. औषध पिती रडत नाही, औषध प्यायला तर कधीच रडत नाही श्राव, आहे ना श्राव? औषध प्यायला नाही रडत ती. फक्त दवाखान्यात जायला आणि इंजेक्शन घ्यायला भीती. इंजेक्शनची भीती दाखवली ना ती लगेच भीती. आपलं काय काम सांगायचं असलं तर तिला आपण इंजेक्शनची भीती दाखवायची, लगेच ऐकते. पण गोळ्या खायला आणि औषधं प्यायला खतरनाक निघले श्राव. छाऊ इकडे बघ ना मोबाईलमध्ये, हाय कर सगळ्यांना, हाय कर. तिचा मूड नाही आता हाय करायचा, नाही तर हाय करत असते सगळ्यांना, पण आता तिचा मूडच नाही हाय करायचा. तुम्हाला दिसतोय का पाऊस झिमझिम झिमझिम चालू आहे? श्रावू पाऊस लागतो का बाळा तुला? अय श्रावू, श्रावू, ए श्रावू, पाऊस लागतो का? भिजायचंय का पावसात तुला? भिजायचंय का सांग. आता श्रावचं काय भिजायचं दिसत नाही, तिला भिजायचं येड नाही, त्यामुळे तिला आता मी घरात घेऊन जाणार आहे. ती म्हणली नाही भिजायचंय, मग भिजू देणार तिला, आहे ना श्राव? भिजू का? भिजू देऊ का? ती झोप तर जाईन भिजायचं का म्हणल्यावर. झोपेतनं उठली आत्ताच. लय उशीर बी झोपू दिलं का संध्याकाळी झोपत नाही मग. सगळे झोपले तर एकटीच भांडे कुंडे खेळत बसते घरात. हाय ना श्राव? भांडे कुंडे खेळते ना तू? सगळे झोपलेले असले तरी श्राव निवांत भांडे कुंडे खेळत बसते. जेव्हा तिला झोप लागन त्या टायमिंगला येऊन आपल्या पाशी झोपते. असलं श्रावचं काम आहे. श्रावला खेळायला काय कळत नाही. रात्र झाली झोपावं तसलं काय नाही कळत तिला, हाय ना श्राव?
श्राव इकडे बघ. सौम्या दीदी कुठे गेली? आता श्रावचा दुकानला जायचा टायमिंग झालाय. आता ती झोपेतनं उठली ना का सौम्याला सांगावं लागतं तिला एकदा घेऊन जा दुकानला. मग दुकानला घेऊन गेली ना मग श्राव फ्रेश होती, तोपर्यंत काय फ्रेश होत नाही. हाय ना श्राव? श्राव काय फ्रेश होत नाही. होय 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 होय. ऐ पाऊस लागतंय का? लागतंय का पाऊस? चल दुकानला न्यायला लावते सोमू, सोमूला दुकानला घेऊन जायला लावते तुला. आता हे सौम्याच्या पप्पाचं काय चाललंय मी तुम्हाला दाखवते. अ काय करताय?
हा
काय करताय तुम्ही? काय करताय?
हाय नमस्कार मित्रांनो, हे आहे बघा आपलं कडीपत्त्याचं झाड आणि हे पावसाळ्यात असं काही भरपूर असं मोठं झालंय बघा, बघू शकता.
हो का तुम्हाला दाखवते.
आणि वर आहेत लाईटीच्या तारा,
हो का तारा पण दिसते तुम्हाला.
या झाडाच्या वर आहेत तारा आहेत बघा. आणि मग हे कडीपत्त्याचं झाड चाललंय आपलं तारात, मग त्याच्यामुळं म्हणलं आता हे जरा आपण जे वरचं वरती चाललंय ते घ्यायचं म्हणलं कट करून, कारण लयच वरती चाललंय तारामध्ये, म्हणून म्हणलं पहिले कट करून घ्यावं. आणि आलाय बघा श्राव्याचा बड्डे पण, मग जरा साफसफाई करायची. पण काय झालंय 2-3 दिवस झाला असा पाऊस चालू झालाय आपल्या इथं की बोलायचंच काम नाही, सगळं चिखल चिखल.
चिखलांनी पटांगण बी साफ करायला ये नाही काय. श्राव बस इथं. आणि पावसाने लय झाडं वाढलेली आहेत, आता सगळं गवत बी वाढले, पण आता काय पटांगण आपलं साफसुथरं करायचंय. पण आता म्हणलं पावसाला जरा दम घेऊ द्यावा, हाय का नाही हो? पाऊस थांबला ना मग
आता का इकडे पत्ता लय वाढलाय, मग आता कमी करतोय आपण.
लोकांना भेटत नाही कडीपत्ता पुणे मुंबईला, विकत आणून खावं लागतं. तुम्ही एवढा एवढा टाकून देताय का? हा
आणि विशेष म्हणजे मित्रांनो गावरान आहे, पण काय करायचं तारात गेल्यावर परत करंट बसेल ना, जरी लोक तोडाय जर आली कधी आता.
तारा आहेत ना नेमका कडीपत्ताच्या एकदम जवळ आहेत तारा.
आणि तुला माहिती आहेत लोक कडे पत्ता तोडाय येतात बाहेरचे पण, एखाद्याला बसेल ना करंट फिरंट येतं लाईटीच्या ताराचा झाडाला, कारण पावसाळ्यात कसं असतं झाडाला पण करंट उतारतो, कारण ओलं झालेलं असतं झाड आणि जमीन पण ओली असते.
हा हा बरोबर आहे बरोबर.
आपल्याला करंट बसू शकतो, लोकाला बसू शकतो, त्यापेक्षा वरचं जे शेंट आलेलं आहे इथं फाटं बघा, हे बघा हे काढायचं आपल्याला तोडून, हे उंच उंच गेलेलं
लयच फाटे उच गेले तर
हां तो काही काढायचं आपल्याला तोडून. आणि गावरानकडे पत्ता आहे बघा.
पाऊस यायला लागला आता. तर बघा आता आमचे साहेब कडीपत्ता टाकायला निघालेत. लोकांना भेटत नाही कडीपत्ता, पण आता हे टाकून दिल्याशिवाय पर्यायच नाही. झाडात वरती तारात गेलेलं झाड पण परवडत नाही. बाहेरच्यांना करंट बसन नाही तर घरच्यांना बसन, त्यापेक्षा ते टाकून दिलेलं बरं. कुठे गेला तो?
औ इकडल्या बाहेरल्या साईडने आलोय मी.
कुठे गेलात? होय
हां हे उंच चाललेलं कडीपत्त्याचं फाटा तोडतोय.
तर बघा कसे तोडायचं काम चाललंय. सगळं तोडायला लागलात की आहोत तुम्ही तर. सगळेच फाटे तोडायला लागलात.
सगळे तोडलेत का? आतमध्ये ठेवलेत की जे उंच वरती वरती चाललेत ते तोडतोय फक्त मी. कळलं?
कळालं कळालं.
हां
हिथं बघू शकताय तुम्ही सगळे, असं गवत टाकून दिल्यावर इकडे पत्ता टाकून द्यावा लागतं इकडे. बघितलं ना, इथं गवताला बी कमी नाही, कडे पत्त्याला बी कमी नाही. ह्या साईडला दिसतंय ना गवत तुम्हाला? काय नीट तोडा. ओ नीट चांगला कडीपत्ता तोडा.
हा बर बर.
500 रुपये हजेरीने लावले मी तुम्हाला, फुकट हजेरी देणार नाही.
हां
काय
झालं की द्या मग मला 500 रुपये लगेच.
काम नाही आवडलं तरी 250 रुपये हजेरी देणार आहे.
बरं 250 तरी द्या राव.
बरं बरं उरका मग. ऐ ये श्राव तू माझ्याकडे चल. श्राव आली इकडे बाहेर पप्पाचं काम बघायला. श्रावला अजिबात आवडत नाही तिच्या पप्पाने काय काम केलेले आहे ना श्राव. मम्मीने काम केले चालतात ह्यांना, स्वाम्याला श्रावला, पण त्यांच्या पप्पाला काम पडू द्यायचं नाही. अशी यांची काम आहेत. या साईडला इकडे पत्ता झालाय बघू शकताय. घराच्या सगळ्या साईडने इकडे पत्ता बाहेर आलाय पक तारातनं, असा उंच गेलाय इकडे पत्ता, मग सगळे काढून टाकायला लागलेत कडीपत्त्याच्या फाटी. झालं वय झालंय यांचं काम, कडीपत्त्याचं काम झालंय. आता पाऊस यायला लागलाय. तुम्हाला दिसतं का व्हिडिओ मध्ये नेमका पाऊस पडलेला? ओ चला आता एवढं काम केलं ना तुम्हाला गरम गरम कप चहा पाजते.
अरे वा, thank you. लय भारी मग तर होईल.
हा 250 रुपये ची बचत केली ना.
कारण 250च म्हणजे 250 रुपयाला मला एक चहा पडेल राव.
हा मग तसंच असतं हाय का नाही श्राव?
म्हणजे 500 रुपये हजेरी ठरली काळी पत्ता काढायला आणि तो 250 द्यायला लागले ना, 250 रुपयाला चहा पडला मला.
अहो गरम चहा देणार आहे की अद्रक टाकून,
त्या मुंबईमध्ये नाही का ताज हॉटेलला का काहीतरी 250 का 500 रुपयाला चहा आहे, तसं काम झालं.
होय ना?
तो कसला चहा देणार आहे मला नेमका?
Black tea.
Black tea.
हा
शाबास, चांगलं आहे. चला मग तेवढं तरी.
तर चला.
काय आणलं का सौम्याचा?
और एवढे सीताफळ आणले स्वाम्याने,
आईच्या गावात पाय. हो का, सौम्याने आईने तोडून ठेवली ती सीताफळं झाडाची. हो का, तर पिकल्यात काय काय फुटली, पिकून फुटली सीताफळं घेऊन आली.
पिकून फुटलेत. हे श्राव कशी बघते हो, श्रावला लय आवडतात सीताफळ.
होय ना.
हा
तर आपलं सीताफळाचं पण झाड दाखवतो मित्रांनो तुम्हाला, भरपूर सीताफळं आल्यात त्याला पण.
लय लागले सीताफळ.
तर बघू शकता मित्रांनो, काही सीताफळाचं झाड आहे आपलं. याला सीताफळं कसे आलेत आहे का. हे तर उलून म्हणजे पिकून उलायला लागलंय बघा, हे का.
काही उलाय लागलंय पिकून. लय सीताफळं म्हणजे लय आखरी सीताफळं आलती. आपण आता तोडून पिकाय पण घातल्यात आईने. हो का, इथं तर पार पिकून खाऊन गेलं पक्षी. जाऊ दे, पक्ष्यांनी पण खाल्लं पाहिजे ना, आहे का? पक्षी खाऊन पण गेलोस, त्यांना पण खायला भेटलं पाहिजे तर आपल्यासोबत. हो का, भरपूर आहे इथं आणखीन पिकायला लागल्यात, दिसले का? आणखीन कुठे गेली? हो का, हे पण ओलायला लागलं पिकून, तर घेऊ आपण ह्याला पण तोडून. हो का, हो का, वरती पण आहे इथं. हे आहे सीताफळाचं झाड आपलं. इथं आहे का पिकलेलं? डोळं पडल्यात का? हे कसलं पण तोडून उपयोग होत नाही का बघा मित्रांनो, कारण ह्याला हे दिसतंय का असं आतमधून पिवळं पिवळं आलेलं बाहेर, म्हणजे ह्या डोळ्यातून या खाच्या दिसतात ना, ते हिरव्यागार असेल तर ते तोडायचं नाही सीताफळ. असं जरा हे दिसलं का नाही पांढरं पांढरं किंवा पिवळं पिवळं खाचेत, तरच ते सीताफळ तोडायचं, कारण ते पिकतं किंवा पिकायला लागलेलं असतं. बघा तर हो का सीताफळ मित्रांनो, जरा
द्या.
अगं झाडाला लय आल्यात, तुम्ही बघितलीच नाही झाडाला सीताफळ लय पिकाय पण लागले ते.
अहो परवा दिवशी आणलेत मी पाठी भरून, माहितीये का?
होय, आता पण लय पिकल्यात.
मग लय पिकले.
हां, मी आता ते हातात थोडी 2-3च घेऊन आलोय. लय आहेत आणखीन झाडाला.
बघा मित्रांनो, 2-3 दिवसाला पाटी पाटी सीताफळ निघतात आणि लय गोड आहेत, मोठे सीताफळ गोड आहेत एकदम.
हां
बारके सीताफळ असले ना ते बी खाल्ल्यानेच होतंय सगळं.
बरं चला द्या 250 रुपये ब्लॅक टी आम्हाला.
सीताफळ आणलेत का आता ताट भरून तुम्हाला? कसली ब्लॅक टीन काय?
म्हणजे चहा बी कॅन्सल का?
सीताफळ खावा.
आईच्या गावात पायाला काय अवघडच झालंय आता.
हा मग काय करायचं?
म्हणजे 500च्या हजरी 250वर आली, 250चं बी परत ते चहा पाच तर ते सीताफळ खा.
हा अहो 500 रुपये हजेरी द्यायसारखं काम केलंय का तुम्ही? हा का उगाचच लगेच 500 रुपये हजेरी द्या, 250 रुपये हजेरी द्या, 2-3च फाटं मोडलं का 250,000 रुपये देऊ?
बघा मित्रांनो कसं काय.
हा 2-3 फाट्या मोडलेले एवढ्या एवढ्या निघले ती फाटे, त्यात काय एवढं ते मी बी काढू शकले असते, काय एवढ्या.
बरं ठीक आहे, चला
सीताफळ खायची, चहा नाही मागायचं.
चला सीताफळच खाऊ मित्रांनो. आता चहा बी कॅन्सल झाला.
चहा बी कॅन्सल झाला.
Bye bye
भेटूया पुढच्या व्हिडिओ मध्ये. बाय सगळ्यांना आणि नवरात्राच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
श्राव, बाय बाय कर.
9 दिवसाची नवरात्र तुम्ही एन्जॉय करा.
सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मन का श्राव?
श्राव झोपेत नाही उठले, त्याचा मूड नाही आता.
श्राव झोपेतनं उठले मग तिचा मूड नाही आता.
बाय.
बाय मित्रांनो.